ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सतरा वर्षाच्या मुलीला रिक्षात बसवून मुळेगाव तांडा येथे नेत तिच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी रोहित व त्याच्या मित्रांवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडितेने फिर्याद दिली आहे. ही घटना गुरुवारी घडली. अल्पवयीन मुलगी ही मंगळवार बाजार येथे आली होती, तेव्हा रोहित हा रिक्षा घेऊन आला. त्याने तिला बोलत ओळख वाढविली. त्यानंतर स्वतःच्या मित्राला बोलावून रिक्षा चालवण्यास सांगून तो रिक्षाच्या पाठीमागे पीडितेच्या जवळ येऊन बसला. त्यानंतर सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास मुळेगाव तांडा परिसरात शेतात नेऊन तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर तिला शहरातील मध्यवर्ती भागातील मंदिर परिसरात सोडून निघून गेला. दरम्यान पीडिता ही एकटी असल्याचे पाहून पोलिसांनी विचारणा करत तिला घरी सोडले. त्यानंतर पीडितेने घरी गेल्यावर घडलेल्या घटनेची माहिती दिली. दरम्यान या प्रकरणी रोहित व त्याच्या मित्रावर गुन्हा दाखल झाला आहे. घटनेचा तपास पोलीस करत आहेत.